पुणे राज्यातील टप्पा अनुदानास पात्र ठरलेल्या प्राथमिक शाळांच्या व्यवस्थापनात पारदर्शकता आणण्यासाठी शिक्षण संचालनालयाने कडक पावले उचलली आहे. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी राज्यातील वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के आणि ऐंशी टक्के अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांची व तुकड्यांची विशेष पथकाद्वारे तपासणी करण्याचे आदेश तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित केले आहेत. तपासणीचे स्वरूप आणि कालावधी. पाच टक्के शाळांची निवड. शासन निर्णयातील अट क्रमांक सतरानुसार एकूण पात्र शाळांपैकी पाच टक्के शाळांची निवड ईश्वरचिठ्ठी पद्धतीने करून त्यांची पडताळणी केली जाणार आहे. कालावधी. ही प्रत्यक्ष पडताळणी वीस फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अहवाल सादरीकरण. तपासणी पथकांना आपला सविस्तर अहवाल पंचवीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत संचालनालयात सादर करावा लागणार आहे. आंतरजिल्हा तपासणी पथकाची नियुक्ती. पारदर्शकता आणण्यासाठी एका जिल्ह्यातील अधिकारी दुसऱ्या जिल्ह्यातील शाळांची तपासणी करणार आहेत. यामध्ये शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी आणि अधीक्षक यांचा समावेश असलेल्या समित्या नेमण्यात आल्या आहेत. प्रामुख्याने ठाणे जिल्ह्याचे पथक रायगड जिल्ह्याची तपासणी करेल, पुणे जिल्ह्याचे पथक सोलापूर जिल्ह्याची तपासणी करेल, नाशिक जिल्ह्याचे पथक धुळे जिल्ह्याची तपासणी करेल. या मुख्य बाबीवर राहणार लक्ष. तपासणीसाठी तेवीस मुद्द्याचे एक सविस्तर प्रपत्र फॉर्म देण्यात आले असून त्यात खालील बाबींची काटेकोर तपासणी होईल. नंबर एक, उपस्थिती प्रणाली. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती बायोमेट्रिक किंवा चेहरा ओळख फेस रिकग्नायझेशन प्रणालीद्वारे होते का? नंबर दोन, विद्यार्थी सुरक्षा. तेरा मे दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार शाळामध्ये सुरक्षाविषयक उपाययोजनांची अंमलबजावणी झाली आहे का? नंबर तीन, मान्यता पडताळणी. शाळेचे स्थलांतर किंवा संस्था हस्तांतरण झाले असल्यास त्यास शासन मान्यता आहे का? नंबर चार, वैयक्तिक मान्यता. शिक्षकांच्या नियुक्ती आदेशाची, वैयक्तिक मान्यतेची आणि शालार्थ आय डीची नोंदवहीमध्ये नोंद आहे का? पाच, आरक्षण धोरण. शिक्षक भरती आणि नियुक्तीमध्ये आरक्षण धोरणाचे पालन केले आहे का? या मोहिमेमुळे अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांमधील अटी व शर्तीच्या पूर्ततेची नेमकी स्थिती समोर येणार असून त्रुटी आढळणाऱ्या शाळावर शासन काय कारवाई करेल याकडे शिक्षण क्षेत्राचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणावरून आपण हे पत्र डाउनलोड करून घ्यावे.